तालुक्यात एक नंबर आता सिटीज वाजणार.
ओनली बाबासाहेब, बाकी नेत्यांना ओळखत पण नाही तिथं कोण.
यंग जनरेशन Babasahebdeshmukh, आमची खानदान पूर्ण आबासाहेबांच्या मागं, आता बाबासाहेबांच्या मागं.
शहाजीबापू ओळखत नाही किंवा दीपक आम्हाला अजिबात ओळखत नाही. बाबासाहेबदेशमुख शंभर टक्के आम्हाला ओळखतात.
आज तागायत जी दलितांवर जे अन्याय झाले त्याला फक्त न्याय दिलता, फक्त आबांनीच दिलता. आणि जसा आमचा जी बाबासाहेब आहे तसाच ही दुसरा बाबासाहेब आहे ना, परत एकदा बसवणार, एक संविधान लिहिणारा आणि दुसरा तालुका चालवणारा.
आज विरोधकाचं आज जवळजवळ शहाजीबापूचं आणि त्यासनी रात्रभर झोप नाही, अर्धी टाकूनच झोपणार आहे तिथे.
त्यानं लुगडेच भाषा केली, मला एकदा द्या म्हणला, देऊन बघितलं, ती गेला पळून डोंगरात.
वर तोंड करून सांगते अजून आम्ही पाणी आणलं म्हणून, पाण्याचं प यांना माहित नाही नीट. उगं सांगते ते टेंभू म्हैसाळ ही ती. मग नागनाथ अण्णा नायकवाडी, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख ह्यांनी काय अशी काय पाण्याबद्दल काय नुसती चेष्टाच केली काय पंचावन्न वर्षात? उगं काय पण सांगते ती, उचलली जीभ लावली टाळ्याला.
सगळं आमदार साहेबांनी पहिले पंचावन्न वर्ष झटल्यावर आता पाणी आले आणि त्याच्या नावावर ही बसून खायला आली. आणि विकास केला, कशाचा विकास केला काय सांगोल तालुक्यात?
पाणी गणप गणपतराव देशमुखांनी पंचावन्न वर्ष पाण्यासाठी संघर्ष केला, नंतर पाणी आले.
पाच वर्षात सगळं तालुका गाव हेच केला, झाडीन डोंगराच दाखवला आम्हाला, दुसरं काहीच केलं नाही त्यानं. आतापर्यंत जावा झाडीत जावा चिल्लारात एवढंच केलं त्यानं.
पाच हजार कोटी का काय झाडे काय डोंगर हे कागदावरच आहे सगळं, काय नाही विकास नाही, काय नाही, काय नाही.
कागदावरचा विकास आहे ना सगळं चोराचा बाजार आहे नुसता.
ही आता आली ती दोन महिने जसं फॉर्म भरल्या तसं आता घरोघर चालली ती. कधी पण तुम्ही फोन करा, तुम्ही तू ओळखीचा असू नसू, तुम्हाला गरज लागली बाबासाहेबदेशमुखला फोन लागला मदत भेटणार, सत्तेत असू नसू मदत भेटणार.
ती झाडीत डोंगरात कशात कशात फिरून आली ती.
ते आमच्यात माणसात राहतंय म्हणून झाडात जात नाही, डोंगरात जात नाही, कुठं बाहेर जात नाही. गोरगरिबा संघ आहे, काय कोण आजारी पडलं तर स्वतः येतंय तिथं, म्हणून बाबासाहेब.
किती वेळा आमदार या पाहिजे गावात पाच वर्षात किती वेळा पाहिजे? एकदाच पाणी पूजन केलं, पाणी आटलं तरी अजून फिरला ना आमदार.
साठ चाळीस खाऊन सगळं रोड निकृष्ट दर्जाचं, कामं कुठं आहे ती नाही ती. मध्ये तर पेपरला बातमी आली ती एक हजार कोटीचा घोटाळा म्हणून पेपरला आली ती. एक हजार कोटीचा घोटाळा जर ही करत असलं तरी ह्यांना निवडून देऊन काय उपयोग आहे?
एकाच नाण्याची दोन बाजू आहेत त्या, बापू काय आणि आबा काय.
बाबासाहेबदेशमुख हा हुकमी एक काय आणि ओनली वन बाबासाहेबदेशमुख.
बाबासाहेब शंभर टक्के येणार.
वन साइड बघितलं ना गाडी शॉर्ट कस पडते, ठाक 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 तशी मत पडते ती.
परिवर्तन शंभर टक्के होणार आणि पस्तीस पस्तीस हजाराचा हबडा बसणार आहे ह्यांना, किरकोळ नाही.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, सांगोला विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत जोरात सुरू आहे. आत्ता मी उभा आहे ते म्हणजे सांगोल्यामधल्या बंधन पॅलेसमध्ये. इथंच अगदी थोड्या वेळापूर्वी संपूर्ण जो काही दलित समाजातील संपूर्ण तरुण मुलं आहेत, जवळपास हजारोच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या मुलांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबदेशमुख यांना पाठिंबा दिला आहे आणि त्यांची संपूर्ण नेते मंडळी ही मुलं त्या ठिकाणी अगदी पंधरा वीस मिनिटापूर्वी इथं कार्यक्रम संपन्न झाला आहे. हे सगळं करण्याच्या पाठीमागं आपण ती भूमिका काय आहे त्यांच्या नेत्यांना विचारले, बाबासाहेबांशी बोललोय, परंतु ही जी तरुण मुलं बाहेर होती त्यांच्याशी आपण खरं तर बोलतोय. बुद्ध भीमराज ही काय संपूर्ण गँग आहे, ती गँग नेमकं काय म्हणते इथल्या विधानसभेच्या निमित्तानं, का पाठिंबा ह्या सगळ्या लोकांनी बाबासाहेबांना दिलाय हे आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे तुमचं?
सुशील गावडे.
वय?
वीस.
वीस. नुकतंच मतदान आलेला माणूस आहे, पहिलंच मतदान आहे का?
पहिले.
बरं, काय क्रेज आहे इथं पोरांमध्ये, काय म्हणतात पोरं, विशेषतः समाजामध्ये काय वातावरण आहे?
ओनली बाबासाहेब, बाकी नेत्यांना ओळखत पण नाही तिथं कोण.
हा हा, का मग बाबासाहेब का?
हा, सुट्टी नॉट.
चांगलं नाही
का चांगलं नेतृत्व आहे आणि अं, चार वर्ष सर्वांच्या सुखादुखात गेलेलं नेतृत्व आहे ते.
कुठे कधी बोलवते रात्री.
हा.
सर्वांच्या घरी पोचलेला नेता आहे तो, त्यामुळे ही आता आताचे जी नेता आहेत उभा राहिलेलं ते आता चालले.
हा.
इलेक्शन आल्यावर जवळ इलेक्शन आल्यावर घरोघरी पळायला लागले, त्यांना आता दिसायला लागले घर गोरगरिबांचे.
हा.
हा नेता बाबासाहेब देशमुख हा नेता चा- गेले चार वर्ष झालं सगळ्या सर्वांच्या सुखादुखात आहे आणि सुखादुखात असल्यामुळे सर्व गोरगरीब जनता बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभे उभे आहे.
हा.
ओके, काय पण इथं बापून लय विकास केला म्हणजे पाणी
कशाचा विकास? पाणी ग्रंप गणपतराव देशमुखांनी पंचावन्न वर्ष पाण्यासाठी संघर्ष केला, नंतर पाणी आले.
हा.
बापूच काय लागला सांगायला इथं?
हा.
काय सुद्धा नाही.
पण आता काय लय पाच हजार कोटी विकास म्हणते ती, मग
कागदावर आहे.
कागदावरचा विकास आहे आणि सगळं अं, चोराचा बाजार आहे नुसता.
हा.
काय नाही विकास, काय नाही. आमच्या तर गावात काहीच दिलं नाही, काय सुद्धा नाही, फक्त कागदावरचा विकास आहे.
काहीच नाही.
हा.
हा.
कुठलं गाव आहे तुमचं?
सावे.
सावे.
साव. बर, काय पण कसं हे संपूर्ण समाज किती मुलं तुमच्या सोबत आहेत सगळी?
पाच दहा हजार अं, तरुण पिढी माग आहे.
तरुण पिढी मागे.
हा.
ठीक. काय तुमचं लय चाललंय बाबा, काय काय मला हा?
काय नाही, बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुख.
का बरं बाबासाहेब देशमुख?
एक खंबीर नेतृत्व आहे, न- तरुण युवा नेता आहे आणि एक अर्ध्या रात्रीचा फोन करा, रात्री दोन ला बाबासाहेब देशमुख हजर राहणार.
हा. हा.
हो, शंभर टक्के.
हा.
ही कुठलाही शहाजीबापू ओळखत नाही किंवा दीपक आम्हाला अजिबात ओळखत नाही.
हा.
बाबासाहेब देशमुख शंभर टक्के हो आम्हाला ओळखतात.
हं.
तरी बाबासाहेब देशमुख हा हुकमी एक काय आणि ओनली वन बाबासाहेब देशमुख.
हा, आता मग ते पाण्याचं आणि त्या पाच हजार कोटीचं काय करायला?
काय नाही, कागदावरच आहे का पाच हजार कोटी का काय झाडे काय डोंगर हे कागदावरच आहे सगळं.
हा.
काय नाही विकास नाही, काय नाही, काय नाही. आमच्या गावाला एकही निधी आला नाही आणि कुठलंही काम आमच्या सावे गावासाठी त्यांनी केलंय तुम्ही दाखवा, कुठलंच नाही.
हं. हा. ते बापू मध्ये पंचावन्न वर्षात केलं आम्ही केली.
नाही नाही काहीच काहीच केलं नाही.
हा.
ओनली वन गणपतराव देशमुख आणि यांनीच केलेलं आहे, त्यांनी काही सुद्धा केलं नाही.
हा. कसं किती वय आहे?
पुरं झालंय.
म्हणजे ती किती पुरं झाले?
बोला की, बोला की.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर आहे का?
हा.
बर, काय त्र्याहत्तर वर्षात कुणाचं बरं वाटते काम? आता मध्ये बापू आलं, मागं आबा होतं, आता बाबासाहेब देशमुख लढा लागले.
गणपतरावचं काम, त्याच्यानंतर बाबासाहेबचं काम चाललं.
हा. हा, आणि मध्ये बापूंची पाच वर्षे
काय नाही.
बेकारीमध्ये गेले ती.
बेकार होतं.
हा. काय बेकारी
बोला बोला बोला.
त्याला काय येतच नाही तर.
हा, कुठलं गाव आहे तुमचं?
सावं.
सावे.
सावेकर गँग आहे काय तुम्ही?
हा, सावे.
बर, आणि इथं काय ते पाच हजार कोटीचं काही नाही का मग?
डोंगरात पुरल्या तर आता एक दहा चार आठ दिवसात ते बाहेर आणायचं आहे, मग आमच्याकडे येणार आहे ते.
हा. बर, त्यामुळं बाबासाहेब ठीक आहे. काय नाव आहे?
शामराव पगारे.
शामराव पगार. कुठलं गाव?
सावे बालेकिल्ला शेका पोंडली.
सगळे जण आहे बाई.
हम्म.
कुठल्या भागात आले लोक?
हम्म? सगळ्या भागात आली ती, पूर्ण सांगोल तालुक्यातनं.
बर.
एकावन्न गावातनं सगळी पब्लिक आली, सगळी तरुण पिढी.
बर. काय यंग वोटर काय म्हणतो, यंग जनरेशन कोणा मागाय तालुक्यात?
यंग जनरेशन बाबासाहेब देशमुख.
हा.
आमची खानदान पूर्ण आबासाहेबांच्या माग, आता बाबासाहेबांच्या माग.
बर. आणि तिकडे आबान बापून खेळ चालू आहे मोठा मोठा.
ती आता आली ती दोन महिने जसं फॉर्म भरल्या तसं आता घरोघर चालली ती.
हा.
कधी पण तुम्ही फोन करा, तुम्ही तू ओळखीचा असू नसू, तुम्हाला गरज लागली बाबासाहेब देशमुखला फोन लागला मदत भेटणार.
हा. हा.
सत्तेत असू नसू मदत भेटणार.
हा. हा.
हाय का कुठला असला नेता?
हा.
नंबर देत नाही ती एम एल ए कुठल्या. आता शहाजी बापू म्हणताय आमच्या गावात ओळखत नाही ती पोरं कोण, बारकी पोरं आता बाबासाहेब देशमुखला पळत जाते ती गाडी माग, बारकी पोरं देखील.
हा. हा.
का पर हे आता आबासाहेब आलं गावात, आणखी देशमुख येऊ द्या, आली का गावात सगळी पोर बारकी देखील ओळखते ती.
हम्म.
आता आमदार जे आहे त्याचं नाव बी माहित नाही ते पोरांना.
हा.
आणि तुम्ही म्हणता की तिथं पाणी हे केलं सगळं, आमदार साहेबांनी पहिले पंचावन्न वर्ष झटल्यावर आता पाणी आले आणि त्याच्या नावावर ही बसून खायला आली आणि विकास केला.
हम्म. हा.
कशाचा विकास केला काय सांगोल तालुक्यात?
हा.
आमच्या गावात कायच नाही. एक किती वेळा आमदार यायला पाहिजे गावात पाच वर्षात किती वेळा पाहिजे?
हा.
एकदाच पाणी पूजन केलं, पाणी आटलं तरी अजून फिरला ना आमदार.
हा. आता कसं करायचं म्हणजे आता ही पोरं के- म- विजय होईल का बाबासाहेबांचा?
वन साइड.
हा?
One side.
हा.
बघितलं ना गाडी शॉर्ट कस पडते, ठाक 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 त्याची मत पडते ती सरळ.
हा. बर.
हम्म.
अवघड झालं मग. आणि ती ला खर्च बिर्च एवढे विरोध करायला तुझं काय करायचं मग?
ती आता माणसं दिल- आली लक्ष्मी कशी डावलणार आहे ती, पण लाताच मारून पुन्हा फेकणार आहे ती त्यांना पण.
हा.
तसंच असते.
बर. शिगाव पोरग कडं काय?
कट्टर शेकाप सावे.
बर.
इथं काय झालं आता ती आजच्या जाण्याविषयी ते आता बाहेर आहे ते व्हॉट्सअपला स्टेटसला दिसते ती.
हा.
काय शाहीबापूला रातच्या एका फोन केला शेतकऱ्याने केला, ती शेतकरी काय म्हणला की शाहीबापू तो आपलं आचरण आचरण लाईट आहे, ह्याला लाईट नाही काय दंडावर लाईट नाही.
हम्म. हम्म.
मग तुम्ही मत दिले मग आमच्या आता ते शिवी तुम्ही देऊ ना म्हणते, म्हणजे मी शिवी देत नाही ती सोडून द्या.
हं.
असं नेत्याचं बोलणं असतं का?
हं.
हे जे बाबा देशमुख रातच्या पाट चारला फोन करा, दोनला करा फोन, तीनला फोन करा, उचलतो, तुमच्या नळाचं काय जाणून घेतो, त्यावर सर्व वीस वीस बोलतो.
हा.
ह्याला नेता नेता म्हणते ती, ह्याला नेता म्हणते ती का?
हा.
हा.
मग आता ती मग कामामध्ये पुस्तक छापली कामाला.
कसलं काम पुसते आपली? आता कमलापूर आजळणं रोड उकरून लावलं काल, स्टेटसला पडलाय.
हा.
का स्टेटस मध्ये का त्या रोडमध्ये काय आहे?
हम्म.
फक्त मातीन दगडच आहे ती, त्या सिमेंट नाही, कॉन्क्रीट नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म.
ह्याला रोड म्हणते का म्हणते त्याला?
हम्म.
शंभर टक्के काम आणि पन्नास टक्के खायचं आणि पन्नास टक्के काम.
हम्म. हा.
हे रोड नीट नीट होतो का?
हा.
मग आणि साहेबाला तर आज तागेत शहाजी बापू एकही काम नाही.
हा.
त्या साहेब म्हणायचं बाबा साहेब हे काम दिलंय.
हा.
बाई म्हणतो शहाजी मग मी आता उद्या पाठवतो शहाजी बोलतो तुम्ही शाह साहेबाला काम दिलंय म्हणून.
बापू सोडा, आबांचं काय?
आबा तर आपल्या गावात काय नाहीच.
हा.
हे आता काय चार मुंडकी आहे ती चार पैसे झडते ती सोडून द्या.
हा.
हम्म बापूचं शाही बापूचं नाजे बापूचं कधी काम नाही आपल्याकडे साव्यात तर.
हा.
हे कधीच नाही.
आबा बापू टक्कर देते काय?
पण ते त्यांचं काय विषय होईल, ते विषय पुढे होईल.
आबा हा.
टक्कर फक्त दे फक्त बाबासाहेब देशमुख एक मे वन वे आर्मी.
त्याला अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख एक झाली ती, त्याचा काय फायदा होईल का? लोक मनापासून एकत्र झाली.
होय, एक मनापासून एकत्र झाली ती.
हा, ती म्हणते ती उगा मजा करते.
आता आमच्या गावात चालू राजकारण केलं तर फोडायचं, सगळे सगळे पुढे बांधले आम्ही, संपला विषय.
हा. हम्म. कोण पुरते?
हीच की दीपक आबा ही.
हा, मी आता काय फरक पडणार नाही.
हे काहीच फरक पडत नाही.
ठीक आहे, तिकडे काय जण आहेत बाबा. नमस्ते.
नमस्कार.
काय इकडे तुम्ही निळा बावटा आणि लाल बावटा एकच केला की?
एकच होणार ना.
हा.
बाबासाहेबांच्या विचाराचं अ, जे अ, विचार आहेत ते फक्त आणि फक्त शेकापमध्येच आहेत असं आम्हाला वाटतं आणि आहेच.
हा. हम्म. हा.
त्याच्यामध्ये काही फरक नाही, त्यामुळे आम्ही एकच केले सगळं.
काय फरक पडतो का अशी गँग एकत्र आल्यानं?
हा, शंभर- आज विरोधकाचं आज जवळजवळ शहाजी बापूचं आणि त्यासनी रात्रभर झोप नाही, अर्धे टाकूनच झोपणार आहे ते.
हे असं पोर आल्यावर काय फरक पडतो का? हा?
अर्धे टाकूनच झोपणार आहे आज.
बर, त्यावर झोप नाही हे तुमचं बघून.
कारण हे दोन हे जर दोन एकत्र आले तर विजय निश्चितच आहे. बाबासाहेबांचा विजय हा निश्चितच आहे.
हा.
त्यामुळं
काय हो पैलवान बिल्डर काय म्हणते पोर इथे?
काय चालू आहे, चालू आहे.
हा? निळ वादळ झोपू देत नाही म्हणते ती.
झोपू देत नाही ती, आता सगळे एक झाले ते, त्यामुळे काय आता
हा. कसं काय पाठिंबा दिला इकडे बाबासाहेबांना?
कसं दिलं म्हणजे त्यांचं कामच तसं आहे.
हा.
हा.
काम आहे.
अं, पाच वर्षात बघितलं काय केलं कुणी काय केलं, हे समोर दिसतंय डोळ्यात.
हा.
पाच वर्षात सगळं तालुका गाव हेच केला, झाडीन डोंगराच दाखवला आम्हाला, दुसरं काहीच केलं नाही त्यानं.
हा.
आतापर्यंत जावा झाडीत जावा चिल्लारात एवढंच केलं त्यानं.
हा.
आणि फक्त बागा एवढ्या बागायत होतं त्याचं पाक चिल्लार करून टाकलं, सांगोल तालुक्याचं वाटोळं केलं.
हा. हा.
हे पाच वर्ष झालं बघतोय, अजून त्यालाच उरावर घ्यायचं म्हणल्यावर ते नाही बरोबर परवडणार नाही.
परवडणार नाही.
हा, आणि आता कसं आहे, एकाच नाण्याची दोन ब- बाजू आहेत त्या.
हा.
बापू काय आणि आबा काय, दोन्ही एकाच बाजूचे.
हा. दोघं मागे एकत्र लढली होती, आता वेगळं वेगळं लढते.
ते कसं झालं ते- हा?
बापू आबा बाबासाहेबांना
ते काय दोघ जण मिळून खाऊ, अजून पण त्याला वाटलं असेल त्यात जास्त भेटतंय, त्यामुळे आता अजून स्वतः एकटा एक- एकटा लढायला लागलाय.
हा. लागलं मिळ मग बाबा ह्याचा बाबासाहेबांचा.
कोणाचं? बाबासाहेब शंभर टक्के येणार.
बर, इकडे बाई मोबाईलवर दाखवायला बाबा देव माणूस काय तर हे बाबा कुठल्या गावचा आहे?
शंभर टक्के बाबासाहेब येणार.
सावे.
साव्याच नाही का? सारं गाव साव्याचं बोलले असं. नमस्ते.
नमस्कार.
तू कुठल्या साव्याचा नाही ना?
नाव चोपडीच आहे.
चोपडी. काय चोपडी?
नाझरा गट चोपडी. हा,
पोर काय म्हणते चोपडी?
आज तागायत जी दलितांवर जे अन्याय झाले त्याला फक्त न्याय दिलता, फक्त आबांनीच दिलता. आणि जसा आमचा जी बाबासाहेब आहे तसाच ही दुसरा बाबासाहेब आहे ना, परत एकदा बसवणार, एक संविधान लिहिणारा आणि दुसरा तालुका चालवणारा ही दुसरा बाबासाहेब असणार आमचा. आणि दोघांचं पण दोघांचं पण नाव बाबासाहेबच आहे. एकानं आम्हाला मतदानाचा हक्क दिला, आता त्यालाच मतदान करायचं आणि त्यालाच हक्क द्यायचा. सांगोला तालुका असा चालू म्हणून दीनदलितांना कधी गोरगरिबाला कधी कोणी जर गेला ना, चहाचा कप देणारा माणूस आबापासून त्यांच्या घरात परंपरा आहे, तीच परंपरा पुढे चालणार.
पुढची दोन आहे तिथे काय करायचं
कुणाचं? अहो पुढची दोन तुम्हाला खरं सांगतो, ती झाडीत डोंगरात कशात कशात फिरून आली ती, काय तरी त्यांना काय कळलं नाही. इकडं काय आता काय सांगायचं तुम्हाला? का चिलार ना हो, ती चिलारीला पाणी, चिलार आहे सत्तर फुटात ना पाणी वर उपसत्या, पण आम्ही सहाशे फूट वर मारून सुद्धा पाणी लागत नाही.
काय यंदा नाही का म्हणते बाबा आबा आबा
कुणाचं? बघा, पहिला आम्ही पण तुम्हाला सांगतो, आता एक तुम्हाला सांगतो, त्यानं लुगड्याच भाषा केली, मला एकदा द्या म्हणला, देऊन बघितलं, ती गेला पळून डोंगरात, आणि त्याच्या संग जे होता ती आता त्या घरात गेला, ती उद्या पळून जायचं, मग आम्ही कोणाकडे बघायचं? नव कसं कसं मग आम्ही कोणाकडे बघायचं? गोरगरिबांना कोणाकडे बघायचं? दीनदलितांना कोणाकडे बघायचं?
एवढ्या वर्षी आबा आहे का नाही, आबा म्हणत होत मी एवढ्या दिवस ते स्वर्गीय आबांना मदत केली, गणपत आबांना, मागच्या वेळा बापूला केली आहे, आता मला द्या की. मग अशी कोणतं म्हणलं देतच नव्हतं मदत, काय कसं कसं आहे?
मग मी काय म्हणतो माहित आहे का, आबानं पहिले ती वीस वर्ष ह्या आबाला मदत केली, केली का नाही? आता तुम्ही सांगताय, मी नाही सांगत. आता तुम्ही म्हणला म्हणून मला कळलं नाही. वीस वर्ष त्या आबाने केली, मग आता ह्या पाच वर्षात का झालं? आणि शहाजी बापून पण सांगितलं ते पुढच्या वर्षी दीपक आबालाच करतो म्हणून, मग आता का मागं सरला नाही? का सरला नाही? मग त्यांना सराय पाहिजे माग. शहाजी बापून मागं सरला असतं, ही सगळी जनता आहे का नाही दीपक आबाच्या माग मग गेली असती.
हो शंभर टक्के.
मग आता जायला काय हरकत आहे?
कुणाच्या कशासाठी जायचं? कशासाठी जाय जायचं कशासाठी मला सांगायचं? आता मला सांगा, पाच वर्षात माझ्या गावाला आहे ना, तुमचा ही कॅमेरा फिमेरा घेऊन चला, माझ्या गावाला जे आहे सडक जे आहे ना, काय पद्धत चुपडी, काय पद्धत आहे ना ती बघा.
खड्डे खड्डे तेवढे
नव काय पद्धत आहे बघा. माझ्या गावातील लोक अशी
काय म्हणताय जाणती माणसं काय म्हणताय?
बाबासाहेब देशमुख.
होय, आता का म्हणते बाबासाहेब देशमुख एवढं सगळं?
हा
का म्हणते ती म्हणलं
ते आमच्यात माणसात राहते म्हणून, झाडात जात नाही, डोंगरात जात नाही, कुठं बाहेर जात नाही, आमच्यात राहते म्हणून.
गोरगरिबा संघ आहे, काय कोण आजारी पडतं स्वतः येतंय तिथं, म्हणून बाबासाहेब.
हा. हम्म. हा. आणि ही जोड
ही जोड आम्हाला माहिती नाही, आता तुम्हीच म्हणता ही जोड आहे.
आता काय करू तुम्ही?
ढवळ्या आणि पावळ्या.
हा, आम्ही पाचवी पिढी आहे गणपतराव देशमुख, पाचवी पिढी आहे.
बर. दलित समाजाने एवढा मोठा निर्णय काय कसं काय घेतला एवढा मोठा?
पहिल्यापासून आहे ती, योग्य निर्णय योग्य जागेला जाते ती, अशी कोणाही मागे लागत नाही ती.
हा. हा. बर.
एक ही रुपया कोणी घेतलेला नाही, तर सगळे स्वतः सगळी मजूर आहे ती, स्वतःच्या खर्चानं इथं
हम्म.
पेट्रोलचे पैसे मारल्या जाऊ द्या.
आलेले आहे ती.
हम्म, हम्म.
एक पाचशे पाचशे रुपये रोजची हाजरी बुडवून इथं स्वतः आलेले आहे ती.
हम्म.
हे कोणा कोणी यांना एक दहा रुपये साठी दिलं नाही तर स्वतः काम बुडवून इलाचा घोटाळा करून ह्यासाठी आले.
हा. परिवर्तन होईल वाटतंय
शंभर टक्के.
ठीक. नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणते पब्लिक?
पब्लिक काय सगळं ल- लाल लालच करून टाकले सगळं तालुक्यात.
बर. लाल निळ चालू आहे तुमचं सगळं.
हा, लाल निळ.
हा.
हा, तालुक्यात एक नंबर आता सिटीज वाजणार.
शिटी वाजणार?
हा.
तो वाजणार म्हणून तो शिटी आली.
हा.
बर. काय इथं त्या दोघांनी काय करायचं?
त्या दोघांनी आता साठ चाळीसचा पॅटर्न ही तालुका बदलून टाकणार आहे.
हा.
साठ चाळीस खाऊन सगळं रोड निकृष्ट दर्जाचं, कामं कुठं आहे ती नाही ती. मध्ये तर पेपरला बातमी आली ती एक हजार कोटीचा घोटाळा म्हणून पेपरला आलती.
हा.
एक हजार कोटीचा घोटाळा जर ही करत असेल तर यांना निवडून देऊन काय उपयोग आहे?
हा.
हम्म, सगळ्या रोडमध्ये डांबर नाही, सिमेंटमध्ये माती, असलंच सगळं चालू आहे.
हा.
हम्म, त्यामुळे लोक वैतागली ध्यानला.
हम्म.
नदीने सगळ्या डबरी पाडली, पाणी आणलं ही म्हणते ती, आणि वाळू चोर सगळं ह्यांचंच.
हम्म. हम्म.
बंधाऱ्याची दार काढायला ह्यांचीच पुढं गपचीप निम्या रातची, आणि सांगतात आम्ही पाणी आणलं.
हम्म. हम्म.
पाणी अडवणारा पाणी आणणारा पाणी अडवतो का बंधाऱ्याची दार काढायला जातो?
हम्म.
हा, मग ही पाणी आणणारी जर बंधाऱ्याची दार काढायची सर्वसामान्य काय करायचे? आणि चु- वर तोंड करून सांगते अजून आम्ही पाणी आणलं म्हणून.
हम्म.
पाण्याचं पय आणला माहित नाही नीट.
हम्म.
उगं सांगते तर टेंभू म्हैसाळ ही ती. मग नागनाथ अण्णा नायकवाडी, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख ह्यांनी काय अशी काय पाण्याबद्दल काय नुसती चेष्टाच केली काय पंचवीस पंच पंचावन्न वर्षात?
हा.
उगं काय पण सांगते ती, उचलली जीभ लावली टाळ्याला, पाणी आम्ही आणलं.
छापले.
हा, तेच की पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं, काय सुद्धा ह्यांना माहित नाही पाण्याचं.
हम्म. हं. पुस्तक छापलं.
कसलं पुस्तक?
ते विकास कामाचं.
विकास कामाचं पाच हजार निधी को- असं काहीतरी म्हणते ते, पाच हजार अं, निधी कोटीचा काहीतरी आणलाय असं तसं.
हं.
ती नुसता कागदोपत्रीचा आहे.
हं.
आता कुठे ह्या गावाला शंभर कोटी दिली, त्या गावाला, तुम्ही कुठल्याही गावात जावा, एक सहजासहजी आता तुम्ही एक दोन चार गावात गेल तर तुमच्या लक्षात येईल. उगं सांगते इथं दोनशे कोटी दिलं, चारशे कोटी दिलं, पाचशे कोटी, उगं बोलती ती.
हम्म.
पण निधी प्रत्यक्षात तसा नाहीच कुठं.
हं.
आता तुम्ही त्या एखतपूर रोडला जर गेला तुमच्या लक्षात येईल काय, तीन महिन्यापूर्वी रोड केला ते एकतपूरमध्ये, असं चांगलं पाक गुडघ्यापर्यंत डबरी पडली तिथं, तिथून व्हिडिओ आलेत आम्हाला.
हं. हम्म.
तीन महिन्यापूर्वीचा जर रोड जर असं डबरी एवढी पडत असेल मग ह्यांच्या कामं करण्यात काय उपयोग आहे मला सांगा तुम्ही.
हम्म.
उगं काय पण करायचं, दहा टक्के घ्यायचं प्रत्येक कामातनं, कुठं कुठं तीस टक्के पण घेतल्यात.
हम्म.
पाणी तलाव ही ते काय पण सांगते ते नुसतं लावली जावर टिमके बजाव ह्यांचं चालू आहे, बाकी काय सुद्धा नाही.
हम्म. परिवर्तन होणार.
परिवर्तन शंभर टक्के होणार आणि पस्तीस पस्तीस हजाराचा हबडा बसणार आहे ह्यांना, किरकोळ नाही.
ठीक.
साधारण अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांच्या. इथं त्या काय त्या हॉल हॉलचं नाव विसरलो, बंधन पॅलेसला खरं तर अं, आज ह्या संपूर्ण समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी हा पाठिंबा देण्यात आला आणि ही बरीच तरुण मुलं वेगवेगळ्या गावातली आहेत ती ती मुलं इथं येऊन त्या ठिकाणी मोठ्या संख्या हजारो संख्येने मुलं उपस्थित होती. त्यांनी बाबासाहेब देशमुखांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं ठरवलंय. सांगोलची निवडणूक ही यंदा प्रचंड वेगळी आहे. इथं आतापर्यंत दोरंगी तिरंगीमध्ये अ, फार वेगवेगळ्या पद्धतीची समीकरणं मानलं जायची. यंदा मजा अशी झाली आहे की पाठीमागच्या निवडणुकांमध्ये जी दोन मंडळी एकत्र होती, शहाजीबापू आणि दीपक आबा, ती आता यंदा वेगवेगळी झालेत आणि विरोधामध्ये अ, इथं त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख उभा राहिले. आता असं बोललं जातं, यांचं बी म्हणणं असं की त्या दोघांच्या विभाजनामध्ये बाबासाहेब देशमुखांचा फायदा होईल. लोक काय करतात, कसा निर्णय घेतात त्यावर डिपेंड आहे. परंतु गावगाड्यातली ही जी दलित वस्तीतली मुलं आहेत, ती यांनी सांगितले की रोजानं जाणारी ही सगळी पोरं आहेत, ती ती पोरं इथे येऊन बाबासाहेबांच्या पाठीमागं आम्ही तुमच्यासोबत आहेत म्हणून त्या ठिकाणी सांगतात. ही कुठेतरी राजकीय नेत्यांसाठी आश्वासक बाब आहे. बघू उद्या ही सगळी मंडळी काय करतात आणि कशा पद्धतीनं कौल निघतोय ते तेवीस तारखे निकालातून त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. कॅमेरामन संकेत सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सांगोला.